फॅन्सचे काही विचित्र असे अनुभव आलेत का? चांगले वाईट?
हो हो, चांगले वाईट सुद्धा बरेच आहेत. आता तर ते सेल्फी प्रकरण इतकं वाढलेलं आहे की काही काही फॅन्स तर असे असे येऊन उभे राहतात.
हं. <laughs>
मी म्हटलं, अरे काय रे, माझ्या नवऱ्यासारखा काय उभं, नवरा आहेस का तू माझा, का बॉयफ्रेंड आहेस?
<laughs>
तर मग ते नाही नाही नाही, असं नाही, असं नाही, हे काय.
<laughs>
आणि मग हॅलो मॅडम, नमस्कार. मग ते होतात, अच्छा असं आहे का? म्हटलं हो, असंच करायचं असतं भारतीय पद्धतीने.
बरोबर.
मग एक फॅन असा होता, मी प्रीतीपरी तुझवरती हे नाटक करत होते, स्वर्गीय लालन सारंग त्यांचंच प्रोडक्शन होतं, कमलाकर सारंग आणि लालन सारंग, म्हणजे राकेश सारंग जे आहेत डिरेक्टर अतिशय प्रख्यात, त्यांचे आई वडील.
हं. हं. हो आता. हं. हो.
त्याच्यात गंमत जम्मत रिलीज झाला होता, त्यामुळे इतकं बापरे, एका शाळेत माझा प्रयोग होता एका गावात, आणि मी तयार होत होते, तयार म्हणजे असं मेकअप रिटच करत होते, आणि ती पडकी शाळा होती आणि त्याचं कन्स्ट्रक्शन चाललं होतं.
हां.
तर अशी मागे माझ्या मागे खिडकी होती, तर असं मी आरशात बघायला गेले आणि मागे मला अशी बोटं दिसली अशी, आणि ते हॉरर फिल्म वगैरे असतं ना तसं, हा ही बोटं कुणाची असं मी बघितलं, बापरे.
हां. हं.
आणि तो एकदम मुलगा असा वर आला, म्हणजे अहो ओरडू नका, मी अक्षरशः किंचाळणार होते, तू पाया पडतो मी तुमच्या, मी तुमचा फॅन आहे, मी पाईपवरनं चढून वर आलोय. म्हणलं अरे पण का, मला तुमचा ऑटोग्राफ हवा आहे. असं करून तो म्हणजे हा किस्सा इतका भयानक, मी ओरडणार होते ते, पण मला त्याची इतकी दया आली ना.
<laughs>
नंतर एकदा काय झालं, मी डेक्कन क्वीननी का कशाने तरी पुण्याला जात होते आणि मला इतकी झोप आली होती.
हं. हं.
मी varsha usgaonkar नाईट म्हणून माझे बरेच गाण्याचे प्रयोग केले.
हं, हं.
स्वर्गीय शिरीष कुमार जानोरकर यांनी माझे खूप म्हणजे 1000 प्रयोग केलेले आहेत महाराष्ट्रात.
हं.
तर मला इतकी झोप यायची आणि मी झोपले होते अशी, म्हणजे गाढ झोपले होते. अचानक कुणीतरी मला गदा गदा हलवलं आणि ती एक माझी फॅन होती, मुलगी होती ती.
हं.
अहो उठा ना. अहो काय असं असं उठवतात का कुणाला?
हं.
मी खूप ओरडले तिच्यावर, म्हणलं काय काय पद्धत आहे की ही उठवायची ना, माझं स्टेशन येत आहे, मला तुमचा ऑटोग्राफ आहे. म्हटलं स्टेशन येत आहे आणि ऑटोग्राफ हवाय, ही पद्धत आहे का उठवायची?
<laughs>
तर म्हणे आता जाऊ दे ना, आता मला द्या ना. मग दिला मी ऑटोग्राफ. म्हटलं कमाल आहे, हा एक किस्सा.
हां.
तसंच गंमत जम्मत करताना परत असंच सकाळी 6 वाजता माझ्या रूमची बेल वाजली, तेव्हा त्यांनी खूप बेल वाजवली अशी, आणि मी सगळ्यांना सांगून झोपायची त्या रिसेप्शनला, मला उठवायचं नाही, फोन करायचा नाही.
हं. हं.
आणि मला असं आहे ना, एकदा जाग आली की मला परत झोप येत नाही, असा माझा झोपेचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर. हां.
आणि तो 6 वाजता बेल वाजली, काच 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 काच, आणि तो कर्कश वाजवत राहिली, वाजवत राहिला, वाजवत राहिला. दार उघडला आणि मी अक्षरशः म्हणजे अवस्थेत होते, म्हणजे अवतारात. सकाळ उठल्यानंतर माणूस कशा अवतारात असतो.
बरोबर. हां, हां.